अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा भीमरायाचा मळा हे गीत आपणापुढे सादर करणार आहे. ते पहा. माझ्या भीमरायाचा मळा लोपता धना चालू. माझ्या भीमरायाचा मळा लोपता धन्या चालू. सोसुनी उन्हाच्या झळा येऊनी अशी अवकळी. सोसुनी उन्हाच्या झळा येऊनी अशी अवकळी. घालूनी रक्त पोटच्या लेकरागत. घालूनी रक्त पोटच्या लेकरागत. राखत त्यांच्याच मुला देखत. राखत त्यांच्याच मुला देखत. भूमीच्या तळी, भूमीच्या तळी माझ्या भीमरायाचा मळा. भूमीच्या तळी माझ्या भीमरायाचा मळा. करुणेची घेऊन जारी एकेका एक एका रोपावरी. करुणेची घेऊन जारी एक एका रोपावरी. पाण्याच्या शिंपता सरी यायचा यायची खरी तरतरी. पाण्याच्या शिंपता सरी यायची खरी तरतरी. पाहू लागला होता फळा माझ्या भीमरायाचा मळा. पाहू लागला होता फळा माझ्या भीमरायाचा मळा. जीव जीव जीवन तळवा अमृता तळ. जीवन तळ वा अमृताचं तळ. जीवन तळ वा अमृताचं तळ. दुधाचं बड ज्यामध्ये करी सडसड. दुधाचं बड ज्यामध्ये करी सडसड.
मुकला त्या जीवन जळा, मुकला त्या जीवन जळा, माझ्या भीमरायाचा मळा. मुकला त्या जीवन जळा, माझ्या भीमरायाचा मळा, माझ्या भीमरायाचा मळा. जातच पित्तानुभवी, जात जाताच पिता अनुभवी, तापला दुहीचा. जाताच पिता अनुभवी, तापला दुहीचा. सपली नवी टवटवी, बोले तो वामन कवी. संपली नवी टवीटवी, बोले तो वामन कवी. संपली नवी टवीटवी, बोले तो वामन कवी. आज मोजी घटका पळा, माझ्या भीमरायाचा मळा. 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 माझ्या भीमरायाचा मळा लोपता धन्या चाले. माझ्या भीमरायाचा मळा लोपता धन्या चालू. सोसून उन्हाचा झळा, येऊन अशी अवकळा. सोसून उन्हाचा झळा, येऊन अशी अवकळा. लागला रडू घळा घळा, माझ्या भीमरायाचा मळा. लागला रडू गळा घळा, माझ्या भीमरायाचा मळा. लागला रडू घळा घळा, माझ्या भीमरायाचा मळा, माझ्या भीमरायाचा मळा. अशा प्रकारे भीमरायाचे मळा ही कविता आपल्या पुढे सादर केली आहे. अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.